नमस्कार, आदाब. BC news इंडियामध्ये आपले स्वागत आहे. भुसावळ येथील बसस्थानकासमोर 30 ते 35 वर्ष वयाच्या अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याची घटना 2 ऑक्टोबर रोजी घडली आहे. याबाबत बाजारपेठ पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आली आहे. सदर इसम शरीराने बारीक असून चेहरा लांबट, उंची 5 फूट 6 इंच, अंगात काळ्या रंगाची पॅन्ट व काळ्या रंगाचा फुल बाहीचा शर्ट त्याने परिधान केला असून त्याच्या हातावरचे टॅटू काढण्यात आले आहे. तसेच उजव्या हातावर मॉम डॅड हे अंकित करण्यात आले आहे. पाठीवर जुन्या जखमांच्या खुणासुद्धा आहेत. याबाबत रहीम केशम गवळी रिक्षा चालकाने बाजारपेठ पोलीस स्टेशनला खबर दिली असून पोलीस ठाण्यात अमरो नंबर 43/2025 BNNS 194 प्रमाणे नोंद करण्यात आली आहे. या मयत व्यक्तीबाबत कोणाला माहिती असल्यास त्यांनी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक भारती काळे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. पाहत रहा आमच्यासोबत BC news India. धन्यवाद.